सन्माननीय माझे मित्र आदरणीय धनंजय मुंडे साहेबांसाठी जे तुम्ही विचारलं त्यांना माझ्या एकच सल्ला तर नाही, पण मैत्रीच्या शुभेच्छा नक्कीच आहेत. पण त्यांची प्रकृती लवकरात लवकर चांगली हो आणि ते मैदानात येहोत एवढीच अपेक्षा. नाही, त्या बिचाऱ्यांचं काय, त्याचं काय होते नाही, कशाला म्हणणार, ते काय राजकारणी नाही ना. तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय. आता राजकीय पोळ्या भाजायला मी काय राजकारणाचं लेकरू आहे का काय? शेतकऱ्याचं लेकरू आहे मी, राजकारणी पोळ्या भाजायला काय मला काय येडीला सासरण माहेर सारखं मला काय नाही फरक पडत.
तुमच्या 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 पक्षाचे जे प्रदेश उपाध्यक्ष
मी तुमच्या प्रश्नाला सलोट करतो आणि आज मैत्र दिनाच्या सर्व देशातील माझ्या मित्रांना, परदेशातील माझ्या मित्रांना शुभेच्छा देतो.
नाव घेऊन शुभेच्छा द्या.
आणि नाही पुढचं ऐका तर या शुभेच्छा मी सर्वांना देतो. आणि
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सन्माननीय माझे मित्र आदरणीय धनंजय मुंडे साहेबांसाठी जे तुम्ही विचारलं त्यांना माझ्या एकच सल्ला तर नाही, पण मैत्रीच्या शुभेच्छा नक्कीच आहेत. पण त्यांची प्रकृती लवकरात लवकर चांगली हो आणि ते मैदानात येहोत एवढीच अपेक्षा.